उपमुख्यमंत्री पण येतील. बाकी प्रोटोकॉल आणि तुम्हाला दौरा कळेल सगळा. पण तो दौरा अजून बहुतेक पब्लिश झालेला नाही आहे, म्हणूनच मी स्वतः आलो. तसं सक्षम पण द्या की बाबा आपल्या या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, असं एवढीच फक्त इच्छा आहे. बाकी काही परवानग्यांसाठी काही त्रास होऊ नये.
नमस्कार, जय कुणबी. मुंबईत 6 मजली भव्य कुणबी विद्यार्थी वसतिगृह मुलुंड येथील या इमारतीचा भव्य उद्घाटन सोहळा रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 3 वाजता संपन्न होत आहे. मुंबई, मुंबई उपनगरे, नवी मुंबई, ठाणे येथे शिकणाऱ्या कॉलेज विद्यार्थ्यांसाठी हे मध्यवर्ती ठिकाण आहे. हजारोंच्या संख्येने कुणबी बांधव या नेत्रदीपक सोहळ्यात सहभागी होणार आहेत. कोकणातून तर शेकडो स्पेशल बस करून भरून येणार आहेत. ठाणे पालघर निवासी आपण तर खूपच जवळ आहोत, तरी आपले राजकीय स्टेटस, शासकीय सामाजिक संस्थेतील पद स्टेटस याचा विचार न करता स्टेजवर बसायला मिळेल की नाही, कुणी सन्मान देईल की नाही, VIP pass मिळतील की नाही याचा विचार न करता कुणबी समाज मंदिराच्या या उद्घाटन सोहळ्याचे साक्षीदार बनायचे आहे. स्टेजवर राज्याचे माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह अनेक राजकीय व सामाजिक क्षेत्रातील दिग्गज असतील. पोलीस प्रोटोकॉलची सुद्धा बंधने आहेतच. म्हणून आपण जर लाखोंच्या संख्येने उपस्थित दाखवली तर आपल्यातील सुद्धा दिग्गज अशा या कार्यक्रमात स्टेजवर दिसत राहतील. आपल्याला सुद्धा कुणीतरी घडवलंच. तद्वतच आपल्या परिसरातील समाजातील मुलामुलींची या ठिकाणी सोय होईल या सद्भावनेने आपण कितीही दूर असलात तरी स्वतःची एकी दाखवण्यासाठी, कुणब्यांची एकी दाखवण्यासाठी सामाजिक, शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक प्रगती साधणाऱ्या या उपक्रमात सहभागी व्हावेत अशी विनंती मी अशोक विशे, Kunbi chambers of commerce and industries Thane जिल्हा प्रमुख करत आहे. तसेच मुंबई समाजोन्नती संघ मुंबईचे अध्यक्ष माननीय भूषण बरे साहेब व कार्यकारिणीच्या वतीने करीत आहे. हेच निमंत्रण समजावे. मुठी मुठी डोंगर उठी. ठिकाण संभाजी मैदान, नवघर, मुलुंड पूर्व. रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 सायंकाळी 3 वाजता. कृपया मुलुंड ट्रेनने येणाऱ्याने मुलुंड येथे उतरावे. स्पेशल बस व कारने येणाऱ्याने ऑक्ट्राय नाका, मुलुंड हायवे येथील आपली वाहने पार्क करावीत ही विनंती. जय हिंद, जय कुणबी.